हा मम्मा, काय करत आहे? तू काय करत आहे आधी सांग. मस्ती करत आहे सकाळी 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 मस्ती करत आहे. एकदा कुठली भाषा बोलतो तू? ए ए ए ए ए ए ए ए समा चिवला बोलो, चिवताईला बोलो. कसा बोलवशील तू चिवताईला? कसा बोलवशील? हाताने करून दाखव. ये ग ये चिवताई, ये ग ये ग चिवताई, दाना खा पाणी पी, भू दिशा उडून जा. ए ग ए ग चिवताई, दाना खा पाणी पी, भू दिशा उडून जा. Very good, good boy. ये ग ये चिवताई, ए ग ये चिवताई, दाना खा पाणी पी, भूर दिशा उडून जा. बोबडू माझी बोबली, माझी बोबली, अगं माझी बोबली, माझी बोबली मुलगी, अगं माझी बोबली मुलगी, माझी बोबली मुलगी आहे ती. ममाची बोबली मुलगी आहे, बोबली मुलगी आहे. सकाळी सकाळी नुसती मस्ती करायला बघती. तर सकाळी तुम्ही बघितली समर्थाची मस्ती, कशी मस्ती करत होता तो. खूप मस्ती करायला लागला ना तो. आता मी रोज व्हिडिओ टाकत जाणार आणि त्याच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी तुमच्यासोबत शेअर करणार, काय काय ॲक्टिव्हिटी करायला लागला तर तो. आणि आजकाल खूपच ॲक्टिव्ह झाला, खूप काही बोलायला लागला. आपण जे बोलतो ते सगळं कॉपी करतो. आणि आता पण त्याचे कारनामे चालूच आहेत. बघा बघा. हाय हाय हाय.
आणि बेडवर चादर टाकलं तर त्याला आवडत नाही, तो सगळीकडे जाऊन खेचत राहतो आणि पूर्ण अस्तव्यस्त करत राहतो. त्याच्यामुळे आमचा बेड असाच अस्तव्यस्त पडलेला असतो. आणि हां, तुम्ही समजूच शकता की आता तो लहान आहे, तर आमच्या इथं थोडा पसाराच राहणार आहे.
तुम्ही समजू शकता.
<laughs> तर आता मी यानंतर तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज माझा बड्डे आहे, तर आजपासूनच मी व्हिडिओची परत स्टार्ट केली. आता मी रोज व्हिडिओ टाकत जाणार. खूप मोठा गॅप पडला. ॲक्च्युली मी रेग्युलर व्हिडिओ टाकत होती मागं, पण मधात समर्थची तब्येत वगैरे खराब झाली होती, तेव्हा मग मधात समर्थची तब्येत वगैरे खराब झाली होती, त्याच्यापासून मग मला डिसमोडच झाला. जवळजवळ 1 महिना आजारी होता तो, तर तेव्हापासून मी व्हिडिओ टाकलाच नाही. आता पुन्हा रेग्युलर व्हिडिओ येत जाणार आपले आणि मी रेग्युलर व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करणार. आणि आता तुमच्यासोबत मी क्लिप टाकते की माझा बड्डे सेलिब्रेशन कसा झाला ते तुम्ही बघा आणि कमेंट करून सांगसाल की कसं झालं सेलिब्रेशन.
आणि शुभेच्छा.
छोटंसंच केलं, यांनी मला सरप्राईज दिलं, मला माहीतच नव्हतं. मी तर केसांना ऑइलिंग वगैरे करून बसली होती रात्रीची, तर वेळेवरच मी केलं काहीतरी, कपडे वगैरे घातले, थोडीशी तयारी केली आणि जसं आहे आपलं तसंच. दादू दादुडी. तर नक्की शेअर करसाल तुम्हाला कसा वाटला माझा बड्डेचा व्हिडिओ. तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.